सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातल्या सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. रोज मी एक सकारात्मक वाक्य सांगत असते. आजच्या दिवसातील आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी माझ्यामधील सर्व नकारात्मक ऊर्जा सोडते आहे आणि मी माझ्यामध्ये सर्व सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आहे. परत एकदा सांगते, मी माझ्यामधील सर्व नकारात्मक ऊर्जा सोडते आहे आणि मी माझ्यामधील सर्व सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आहे. नेहमीप्रमाणे याचा थोडासा एक दोन वाक्यात अर्थ, जी आपल्यामध्ये, तुमच्या सर्वांमध्ये, माझ्यामध्ये, आपल्यामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती संपूर्णतः पूर्णपणे आपण सोडून देतोय, कायमची सोडून देतोय. एक असं ब्रह्मांडावर, दैवी शक्तीवर आपण असं टाकून देतोय की माझ्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही ब्रह्मांडीय शक्तीमध्ये, ब्रह्मांडांमध्ये जाऊन विलीन झाली आहे, नष्ट झालेली आहे, असे रोज अफर्मेशन द्यायचे. माझ्यातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा ही नष्ट झालेली आहे. पूर्ण नकारात्मक ऊर्जा नष्ट करायची, कायमची ती काढून टाकायची, त्याला अजिबातच आपल्या शरीरामध्ये वाव द्यायचा नाही. आणि संपूर्ण सकारात्मक ऊर्जा, आनंदी ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी ही मी माझ्या शरीरामध्ये आकर्षित करते आहे. ही एकदाच बोलवायची आहे का? एकच दिवस काही क्षणांपुरती ती ठेवायची आहे का? तर नाही. रोज प्रत्येक क्षणाला, प्रत्येक दिवसाला, कोणताही प्रसंग असू दे, सुखदायक असू दे, दुःखदायक असू दे, प्रत्येक प्रसंगामध्ये सकारात्मक एनर्जी हीच त्या शरीरामध्ये आली पाहिजे. सकारात्मक ऊर्जेनेच त्या शरीरामध्ये प्रवेश केला पाहिजे. त्याच्यामुळे ते शरीर म्हणजे एक लोहचुंबक बनवायचं, असं लोहचुंबक की जे फक्त फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जेलाच आकर्षित करेल. पुन्हा एकदा आजच्या दिवसातील आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी माझ्यामधील नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी सोडून देते आहे, नष्ट करते आहे आणि मी माझ्यामध्ये सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी आकर्षित करते आहे.
जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब.